नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनैतिक संबंधामुळे होणाऱ्या परिणामाविषयी बोलू. माणसाला निसर्गतः परस्त्री किंवा परपुरुष याबद्दल आकर्षण असते व त्याच्या नकळत व परिणामाची चिंता न करता गुंतत जातो व शेवटी त्याचे परतीचे रस्ते बंद होऊन जातात व आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाते. आजचा व्हिडिओ आपणास सावध करण्याकरिता खास बनवलेला आहे. प्रसिद्ध हिंदी म्हण आहे, मोह का प्रथम क्षण पाप की पहिली सीढ़ी होता है. हे अगदी खरे आहे. त्वरित स्वर्गीय सुख देणाऱ्या गुणधर्मामुळे माणसाला या गोष्टीचा मोह टाळणे कठीण जाते. या मोहाला पहिल्या पायरीवरच रोखणे जमले पाहिजे, नाहीतर पुढील घटना तुमच्या हाताबाहेर जातात. यासाठी आपल्या मनावर नियंत्रण ठेवणे फार आवश्यक आहे. माणसाचा स्वभाव असा आहे की आपल्याकडे असलेल्या गोष्टीची कदर न करता दुसऱ्याकडे असणाऱ्या गोष्टीचे आकर्षण त्याला वाटते, म्हणून ते प्राप्त करण्यासाठी तो गरज नसताना अनैतिक गोष्टीचा अवलंब करायला लागतो व इथेच त्याची फसगत होते. पापाची पहिली पायरी चढली की दुसऱ्या पायरीचा मोह होतो. काही दिवसांनी तो मोह व्यसनामध्ये परिवर्तित होतो व मागे फिरणे अशक्य होते. सध्याच्या डिजिटल क्रांतीच्या युगात सर्व काही मोबाईलवर उपलब्ध आहे. शिवाय यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम इत्यादीचा अल्गोरिदम असा आहे की तुम्ही चुकून एखादा पॉर्न व्हिडिओ बघितला तर एकापाठोपाठ एक अनेक व्हिडिओ तो तुम्हाला दाखवतो व मनावर नियंत्रण नसलेली माणसे त्यात नकळत ओढली जातात. अशा लोकांची बुद्धीच भ्रष्ट होते व त्यांच्या हातून नंतर असे प्रकार प्रत्यक्ष घडायला लागतात. म्हणून वेळीच सावध होणे आवश्यक असते. अशा प्रकारच्या मोहावर नियंत्रण ठेवण्याचा एक सोपा मार्ग आहे, तो म्हणजे दूरदृष्टी विकसित करणे. अनैतिक संबंधामुळे हातून मोठा गुन्हा घडलेल्या व सध्या जेलमध्ये असलेल्या कैद्यांची भेट घेऊन पहा. अशा प्रकरणामुळे आत्महत्या केलेल्या लोकांच्या कुटुंबांची भेट घेऊन पहा. त्यांची काय परिस्थिती आहे ते पहा. हे वास्तव तुम्ही जेव्हा पाहाल व समजून घ्याल तेव्हा तुमचा या संबंधातला मोह पहिल्या पायरीवरच थांबेल. अनैतिक संबंधाचा शेवट हा एक प्रकारे सुखी जीवनाचा शेवट असतो. अशा माणसाच्या हातून मर्डरसारखे मोठे गुन्हे घडलेले आहेत. कित्येकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. अशा लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेकांनी आपली संपत्ती गमावली आहे, तसेच व्यसनाधीन झालेले आहेत. अशी अनेक उदाहरणे समाजामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
कोणत्या गोष्टीच्या मोहामुळे त्याचे अंतिम परिणाम काय असतात व ते परिणाम भोगावयाची तुमची तयारी असेल का, याचा विचार तुमच्या डोक्यात प्रत्यक्ष कृती करण्याआधी आला की तुम्ही मोहाच्या पहिल्या पायरीवरच स्वतःला नियंत्रित करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.